हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? छान पाऊस पडून गेला होता. पाऊस पडून गेल्यानंतर मी असं ठरवलं की चला आज बाल्कनी साफ करून घेऊयात आणि जी काही झाडं आहेत तीसुद्धा क्लीन करूयात. पावसामुळे बरीच झाडं खराब झाली होती, सुकल्यासारखी झाली होती. काही झाडांना जास्त पाणी झाल्यामुळे सुकली होती. माझ्याकडे अशी झेंडूची रोपं आहेत. झेंडूची जी फुलं असतात ना ती मी सुकवली होती आणि मातीमध्ये अशीच ठेवून दिली होती. तर त्याच्यापासून चार ते पाच रोपं तयार झाली होती. रोज त्याला सुंदर सुंदर फुलं येत होती. देवपूजेसाठी मला त्या फुलांचा खूप उपयोग होतो. पण काय आहे ना, एका रोपाला फूल आल्यानंतर पुन्हा मग ते रोपाला दुसरं फूल येत नव्हतं. सो मला ते काढून टाकावं लागलं काही काळानंतर. असं ठरवलं जातं मनामध्ये की आज हे काम करायचं वगैरे, पण काही कारणास्तव ते काम केलं जात नाही आपल्याकडून, पेंडिंग पडून राहतात काही कामं. तर मग मी झाडांची क्लिनिंग करून घेतली आणि जी काही पानं मिळाली मला सुकलेली ती मी एका बॅगमध्ये भरली आणि कचऱ्यामध्ये टाकून दिली. झाडं कट करायला मला ना अजिबातच आवडत नाही. छान ती ग्रो झालेली असतात, पण जेवढी आपण झाडं कट करू तेवढी छान ते ग्रोथ येते असं मला तरी वाटतंय. कटिंग झाल्यानंतर ॲक्च्युली बाल्कनी धुण्याचा असं काही प्लॅन नव्हता, पण नंतर माझ्या डोक्यामध्ये आलं चला बाल्कनी पण धुवून घेऊयात. मला प्रत्येक वेळीच असं पाऊस पडल्यानंतर बाल्कनी स्वच्छ करावी लागते. मग त्यासाठी काय होतं, प्रत्येक वेळी पाऊस आला ना सगळी झाडं मला उचलावी लागतात आणि स्वच्छ बाल्कनी धुवून पुन्हा ती मांडावी लागतात. सो माझा असा विचार सुरू आहे की झाडांसाठी जे स्टँड भेटतात तेच घ्यावेत. गेल्या एक वर्षापासून माझ्या लिस्टमध्ये मी ते सेव्ह करून ठेवलेले आहेत, पण त्यांचा यूज होतो की नाही आम्हाला प्रश्न पडला होता, त्यामुळे मी ते मागवले नाही. आणि गेल्या पावसाळ्यामध्ये मला आठवण आली होती ती आता मला डायरेक्ट या पावसाळ्यामध्येच आठवलं की स्टँड तर घ्यायलाच हवी. नाहीतर काय होतं, बऱ्याचदा आपण काही गोष्टी बघतो आणि आपल्याला आवडतात आणि आपण त्या लगेच घेऊन जातो. प्रत्येक वेळेस त्या गोष्टींचा आपल्याला यूज होईलच असंही काही नसतं. त्यामुळे मी सध्या स्वतःला एक सवय लावून घेतली आहे, एखादी वस्तू जर आपल्याला आवडली तर ती लगेच न घेता थोडासा आठ ते पंधरा दिवस थांबायचं, वेट करायचं आणि नंतर ती वस्तू नसल्यानंतर आपल्या लाईफमध्ये काय चेंजेस होतात का, खरंच ती वस्तू आपल्याला गरजेची आहे का हे आपल्याला जाणवतं आणि मगच गरज असेल तरच मग ती वस्तू घ्यायची. अस तसं माझं झालं आहे. सो मला जाणवलं की आता झाडांच्या स्टँडची खूपच गरज आहे, कारण प्रत्येक झाड उचलणं आणि त्याच्या खालून स्वच्छ पुसून धुवून घेणं तर खूपच कष्टदायक काम आहे असं वाटतंय मला. सो आता मी ते स्टँड्स मागवणार आहे.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवीनच. बाल्कनी स्वच्छ धुवून झालेली आहे आणि आता छान फ्रेश वाटतंय मला. एवढं सगळं कष्टाचं काम करून खूप सारी भूक लागली होती. म्हटलं चला ब्रेकफास्टमध्ये संध्याकाळच्या छान काहीतरी इझी रेसिपी बनवूया. तर मी इथं व्हेज चीज सँडविच आहे ते बनवत होते आणि गणेशसुद्धा ऑफिसमधून आले होते, सो त्यांनाही भूक लागली होती. म्हटलं चला आपण बनवूयात. तर गंमत अशी झाली की मी जे सँडविच बनवलं होतं त्यामध्ये चीजचं प्रमाण जास्त झालं होतं, ते सँडविच असं चिपकून बसलं होतं. बाल्कनी स्वच्छ धुतली होती तर मनामध्ये आलं चला छानसं सेटअप करूया आणि तिथे सँडविच मस्तपैकी एन्जॉय करू. सो असा सेटअप मी केलेला आहे आणि आता सँडविचसुद्धा इथे बसूनच एन्जॉय करणार आहे. सँडविच खाऊन झाल्यानंतर मला आठवलं की विंडोमधल्या झाडांची स्वच्छता तर करायची राहिलीच की, तर मग मी ती करून घेते. बाकीच्या झाडांची सुद्धा क्लीन करून घेतली. खूप छान दिसत आहे माझी बाल्कनी. आता मलाच फ्रेश असं फिलिंग येत आहे. एखादे काम ठरलेल्या वेळेमध्ये पूर्ण झालं तर स्वतःलाच खूप छान वाटतं, छान फिलिंग येते. आज वातावरण पण छान झालं होतं, पाऊस पडून गेला होता. सध्या परतीचा पाऊस सुरू आहे, काही दिवसातच पावसाळा संपणार आहे आणि इथे जी काही हिरवळ दिसते ती पण काही दिवसांनी नाहीशी होणार आहे. संध्याकाळ झाली होती, देवपूजासुद्धा आवरली होती माझी आणि मला आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची होती. तर मी इथे आधी राईस असतो तो आपला स्टीम करून घेणार आहे. संध्याकाळी जेवणामध्ये मी पनीर बनवणार आहे. सो ते जे पनीर आहे ते मी इथे तुपामध्ये फ्राय करून घेत आहे, जेणेकरून ते मऊ पडेल, सॉफ्ट होईल, म्हणून मी ते अशा प्रकारे त्याला फ्राय करून घेत आहे. पनीर टिक्का मसाला मला बनवायचा आहे, सो त्याचीच तयारी सुरू आहे. बघा ते फ्राय केल्यानंतर पनीर असं दिसत आहे. साईडलाच भाताची पण तयारी सुरू आहे. जिरा राईस बनवायचा आहे, त्यामुळे आधी मी जो आपला राईस असतो बासमती तो स्टीम करून घेणार आहे एटी टू नाईंटी पर्सेंट. त्यानंतर त्याला मी फोडणी देणार आहे. कांदा आणि सिमला मिरची जी होती ती फ्राय करून घेतली होती, तर तीसुद्धा मी तुपामध्ये टाकून घेतली आणि साईडलाच मी ग्रेव्ही बनवून ठेवली होती तीसुद्धा ॲड करून घेतली. ती छान शिजवून घेणार आहे, त्या मसाल्यातून तेल सेपरेट होईल तोपर्यंत. तर मी दुसऱ्या एका कढईमध्ये तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये जिऱ्यांची फोडणी देऊन जो काही आपण स्टीम केलेला राईस आहे तो परतवून घेणार आहे. म्हणजे छान रेस्टॉरंटमध्ये जसं आपल्याला राईस भेटतो जिरा राईस, त्या टाईपमध्ये मला बनवायचा आहे. बऱ्याच वेळा बनवला जातो, पण आज मी पहिल्यांदाच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये जसं आपल्याला सर्व करतात तसाच तो लागतो. आणि जो काही पनीर मसाला मी बनवला होता त्याची ग्रेव्ही पण छान शिजली होती. त्यामध्ये फ्राय केले होते ते पनीर पण मी ॲड करून घेतले आणि पुन्हा पाच मिनिटासाठी त्या ग्रेव्हीला शिजण्यासाठी ठेवून दिलं. पनीरला छान टेस्ट यावी म्हणून मी वरून कसुरी मेथीसुद्धा ॲड केली. आणि मला स्वीटमध्ये काहीतरी बनवायचं होतं, सो मी शेवयांची म्हणजेच भाजलेल्या ज्या शेवया असतात ना त्यांची खीर बनवणार होते.
त्यामुळे मी तूप घेतलं आणि त्याच्यामध्ये ज्या भाजक्या शेवया असतात, ज्या की ऑलरेडी भाजलेल्या असतात, पुन्हा भाजायची अजिबात गरज नसते, पण मला अजून तुपामध्ये भाजल्यानंतर जी डार्क ब्राऊन होते ना त्या प्रकारे आवडते. सो मी त्या शेवया भाजून घेतल्या व्यवस्थित आणि त्यामध्ये नंतर दूध ओतून साखर पण टाकली. साखर बंद करायचं चाललंय मला, पण काही गोष्टी असतात ज्या साखरेमध्ये छान लागतात म्हणून त्या बनवल्या जातात माझ्याकडून कधी कधी. वरतून ड्रायफ्रूट्स पण मी ॲड केले. ड्रायफ्रूटमध्ये मी फक्त जे काही बदाम असतात ना तेच ॲड केले. बाकीचे ड्रायफ्रूट मला पर्सनली खीरीमध्ये आवडत नाहीत. खीर पण छान बनवून तयार झाली होती आणि पनीर जे बनवलं होतं ती मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून ठेवलं. अशी भांडी लगेच रिकामी करून ठेवली की घरामध्ये जास्त पसारा होत नाही. आता फक्त चपाती बनवायची राहिली होती, बाकीचे सर्व जेवण बनवून झालं होतं. सो मी चपाती बनवायची तयारी करून घेतली. इथे चपातीचं पीठ ना मी आधीच बनवून ठेवलं होतं, फक्त चपात्याच करायच्या बाकी होत्या. म्हटलं जेवण करायच्या थोडा वेळ आधीच चपात्या बनवून गरमागरम बनवून घेऊयात. सो मी त्या आता इथे बनवत आहे आणि त्यानंतर मी जेवण करून घेणार आहे. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूयात. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.